कोकण पदवीधर मतदारसंघातून मला उमेदवारी मिळावी अशी इच्छा आहे. इच्छा व्यक्त करण्यात काही चुकीचं नाही असं मत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता पडघम वाजायला लागले ते विधान परिषदेच्या जागांचे. 4 जागांसाठी निवडणूक होते, अर्थात महायुतीमध्ये पुन्हा रस्सीखेच सुरू होते की काय अशी शक्यता निर्माण झाली. आपल्यासोबत एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे सचिव संजय मोरे सर. संजय, काय सांगाल, गेल्या वेळेला तुम्ही निवडणूक लढला होतात, निरंजन डावखरे पहिल्या क्रमांकावर होते, तुम्ही दुसऱ्या आणि नजीब मुल्ला तिसऱ्या, तिघही आता एकाच ह्याच्यात भात्यामध्ये आहात. तर तुमची इच्छा आहे का अगदी मोकळेपणाने होतं निवडणूक लढ?
मी माझी इच्छा व्यक्त माझ्या आमच्या पक्षाचे मुख्य नेते शिंदेसाहेब यांच्याकडे केलेली आहे. आता इच्छा व्यक्त करणं हा काय गुन्हा नाही आहे. शेवटी निर्णय जो काय होईल तो ज्या महायुतीचा निर्णय, तो निर्णय आम्हाला मान्य असेल, सगळ्यांना मान्य असेल.
तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात, चारही जागांची अपेक्षा करताय, पण अशा वेळी मनसेला तुम्ही विनंती कराल की ती जागा मागे घ्यावी किंवा उमेदवारी मागे घ्यावी, तुमची वैयक्तिकरित्या बाबतीत काय इच्छा आहे?
बघा, मी ह्या विषयात, ह्या प्रक्रियेत मी सहभागी नसतो, त्यामुळे हा विषय आमच्या नेत्यांचा आहे, त्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे, ते त्या बाबतीत योग्य असं आणि चांगलं.
छगन भुजबळ म्हणालेत की महायुतीला 80 ते 90 जागा विधानसभेला देण्यात याव्यात. तुम्ही आता पुन्हा तेच म्हणाल की प्रक्रियेचा भाग नाही, पण तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेसला एवढा दावा करणं योग्य आहे का?
आता कसं आहे की मी काय म्हटलं की अपेक्षा करणं हा गुन्हा नाही आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्याला जास्तीत जास्त संधी मिळावी, तशी प्रत्येकाने अपेक्षा व्यक्त केली तर त्यात काही वावगं नाही आहे. आम्हीही करू, परंतु शेवटी जेव्हा बसतील सगळे, जसं म्हणजे समन्वय समिती जे काय सर्व पक्षाची जी आहे आमची महायुतीची, त्यात जो निर्णय होईल तो आम्हाला सर्व, जसं बघा आता तुम्ही पाहिलं आम्ही लोकसभेला सगळे एक दिल्याने लढलो, तसं ते आमच्या महायुतीच्या समन्वय समितीने जे काही निर्णय घेतले जातील त्या निर्णयाला आम्ही सगळे ते निर्णय मान्य करून एक दिलाने काम करू.
निश्चितच अंतिम निर्णय महायुतीचा असेल, पण संजय मोरे यांनी विधान परिषदेच्या ठाणे पदवीधर किंवा कोकण पदवीधर मतदारसंघात निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आणि चारही जागा विधान परिषदेच्या या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देण्यात याव्यात, कारण त्याच्यावरती आमची ताकद आहे अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.